भाऊ, मला सांगा की तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून महाराष्ट्र आणि देश तुम्हाला ओळखतो. आपण ज्या वेळेला बातमीदारी करतो त्यावेळेला दोन्ही बाजूची मतं आणि पक्ष समजून घ्यायला लागतो, कारण आपण ज्यांच्या विरोधात बातमी करतोय त्यांचंही म्हणणं आलं पाहिजे. असे संस्कार तुम्ही अनेकांवर केले, अनेक पिढ्यांवर केले. पण आज तुमच्याकडून जो व्हिडिओ झालेला आहे त्या व्हिडिओमुळे एवढा जो गदारोळ झालाय, संजय राऊतांच्या बाबतीतला तो व्हिडिओ आहे, काय नेमकं झालं आणि तुम्ही अशा पद्धतीत विधान केलंय की संजय राऊतांना मातोश्रीमध्ये मारहाण झाली असं हिंदी मीडिया सांगतोय. नेमकं तुम्हाला काय म्हणायचं होतं आणि तुमचा दुजोरा की तुमचं तुमचा संदर्भ देत काय हिंदी मीडियाला सांगायचंय?
एक गंमत अशी, हा व्हिडिओ एकोणतीस तारखेला प्रतिवाद नावाचं हिंदी माझं यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर मी टाकला होता आणि त्याचं हेडिंग असे, सूत्र कहते हैं उबाठा शिवसेना में मातोश्री पर सीताराम केसरी कांड हो गया. हेडिंगमध्ये कुठेही संजय राऊत नाही आहे. मला कळत नाही संजय राऊत एवढं का झालं. मी जे काही किरकोळ गोष्टी ऐकलेल्या होत्या, कुजबूज ऐकलेली होती किंवा सगळं महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने जी गटप्रमुख, विभाग प्रमुख वगैरे अशी बैठक मातोश्रीवर चालली होती, त्यामध्ये काहीतरी संजय राऊत यांच्या बोलण्यामुळे काही लोक वैतागले आणि काहीतरी बाचाबाची झाली आणि मग संजय राऊतना वेगळ्या रूममध्ये नेण्यात आलं. हे ऐकलं, हे इतर अनेकांनी दिलेलं आहे, मीच दिलं असं इथला भाग नाही. पण जर असं झालं असेल तर इथून माझ्या व्हिडिओला सुरुवात होते. माझ्या सगळ्या व्हिडिओचा बेस काय की हे झालं असेल तर ही इतिहासाची पुनरावृत्ती आहे. पंचवीस वर्षापूर्वी असंच काँग्रेस पक्षामध्ये सीताराम केसरींच्या बाबतीत झालं होतं आणि मग नेत्यांवर खालचे कार्यकर्ते नाराज होतात तेव्हा ते सगळी परिस्थिती आपल्या हातात घेऊन जे अराजक माजतं तो माझ्या व्हिडिओचा विषय आहे. म्हणजे ऐंशी टक्के मी सीताराम केसरी प्रकरणावर बोललोय आणि त्याचा संदर्भ इतकाच आहे की हे जर प्रत्येक पक्षाने त्यापासून धडा घ्यायला पाहिजे होता, शिवसेनेने जर त्यापासून धडा घेतला नसेल तर त्याचे परिणाम असे होऊ शकतात. पण हे झालं असेल तर हे मी वारंवार सांगितले, पण हे ऐकायचं कोणा? अनेकदा काय होतं साय हा एक सायकॉलॉजीचा भाग आहे. आपल्याला जे आवडतं ते ऐकायचं किंवा बघायचं आणि मग अनेकदा असं होतं की ते घडलं नाही, ते बोललं नाही, तरी आपल्याला ऐकू येतं. आणि मी याचं सगळ्यात मोठं उदाहरण तुम्हाला सांगतो, सुप्रीम कोर्टातलं उदाहरण सांगतो. सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळेला शिवसेनेची फाटाफुटीची केस चालू होती, कपिल सिब्बल शिवसेनेतर्फे बाजू मांडत होते आणि ॲडिशनल सॉलिसिटर जनरल तुषार मेहता बोलत होते.
हरीश हरी.
त्या तुषार मेहतांनी या संदर्भात एक शेर सांगितलं की दुरिया इतनी बढ़ती गई, मला तो शेर पूर्ण आठवत नाही, दुरिया इतनी बढ़ती गई की आणखी काय झालं, आणि मग ते पुढची ओळ अशी आहे, दुसरी ओळ अशी आहे की उसने वो भी सुना जो मैंने कहा ही नहीं. नेमकं या व्हिडिओच्या बाबतीत तेच घडले की मी जे बोललोच नाही ते ऐकून त्याच्यावर अनेकांनी हिंदीत व्हिडिओ बनवले. तर त्याचं सायकॉलॉजिकल कारण असं असतं की मला जे ऐकायचं, मला जे बघायचं. गेल्या पाच सात वर्षामध्ये Sanjay Raut यांनी आपली एक जी प्रतिमा मीडियातून बनवलेली आहे त्याचा अनेकांना राग येतो आणि त्यामुळे Sanjay Raut कोणी मारला असेल तो वा वा छान छान असं वाटणारा बराच वर्ग आहे, त्याला ह्या सगळ्या युट्यूबर्सनी कॅटर केलं.